मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या धुळे या ठिकाणी जात असताना जळगाव जिल्हा दौऱ्यावर आलेले होते. विमानतळावर आले असता जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी त्यांची भेट घेतलेली आहे. गेल्या पंधरा दिवसामध्ये जळगाव जिल्ह्यातील पाचोरा असो, एरंडोल असो, भडगाव असो, जामनेर असो या तालुक्यांमध्ये अतिवृष्टीमुळे प्रचंड नुकसान झाले होतं. अनेकांचं शेतीतले पिकं वाहून गेले होते. त्यानंतर व्यावसायिकांचं, उद्योजकांचे प्रचंड नुकसान झालं होतं. या सर्वांनी आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतलेली आहे. त्यांना निवेदन दिलेलं आहे. आपल्या मागण्या त्यांनी सादर केलेल्या आहेत आणि या संदर्भात आपण या शेतकऱ्यांशी चर्चा करणार आहोत, या व्यावसायिकांशी चर्चा करणार आहोत. त्यांचं काय म्हणणं आहे, नेमकं काय आश्वासन दिलं हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
भडगाव येथे झालेल्या नुकसानी संदर्भात आम्ही अ, मुख्यमंत्री साहेबांना भेटायला जळगावला येथे आलो. त्यांनी आमचं म्हणणं ऐकून घेतलं व भरीव मदत करण्याचे आश्वासन दिले.
नेमकं काय नुकसान झालेलं आहे, किती नुकसान झालं असेल, काय सांग
मी मी एक व्यापारी आहे भडगावचा. माझा टायपिंग आणि झेरॉक्सचा व्यवसाय आहे. अ, या पाण्यामध्ये माझ्या दुकानात पाणी शिरलं आणि सगळे टायपिंग संच, कम्प्युटर, लॅपटॉप आणि झेरॉक्स मशीन पूर्ण पाण्यात बुडून माझं फार मोठं नुकसान झालं.
काका, काय सांगाल, आपलं काय नुकसान झालेलं होतं?
शेतकरी आहे, शेतकरीचं नुकसान झालं. पाणी आलं, ते थोडं आमचं बाहेर गेलं तो हे आहे, त्याच्यामध्ये पूर्ण वाहून गेलं.
काका, केळी, कापूस या पिकांना भाव नाही, पीक विम्याचा जो प्रश्न आहे तो अद्यापपर्यंत सुटलेला नाहीये.
सोया सोयाबीनला कोंब आलेले आहेत, मक मक्यांना कोंब आलेले आहेत.
बरं, आणि किती नुकसान झालं असेल?
भरपूर भरपूर नुकसान झालेलं आहे, काही सांगता येणार नाही. ते बरंच पाणी होतं छाती बरोबर पाणी.
काका, काय मागणी आहे आपली आता नेमकी?
सर, माझं असं म्हणायचं अर्थ आहे की माझं पुस्तकाचं दुकान आहे. पुस्तकं पुन्हा काही पुसून वगैरे विकता येत नाही, ते रद्दीमध्ये जातं. माझे वह्या गेल्या, रजिस्टर गेलं, पुस्तकं गेले, स्पर्धेचे पुस्तकं गेले, अतोनात माझं नुकसान झालं, दुकानात पाणी शिरलं आहे. तर मला ही विनंती आहे साहेब, मुख्य मुख्यमंत्री साहेबांकडनं की त्यांनी जास्तीत जास्त मदत करावी ही विनंती आहे.
यात समाधानाची गोष्ट अशी आहे की आमचं स्थानिक प्रशासन जे आहे, तहसीलदार मॅडम असो किंवा सी ओ साहेब असो, यांनी वेळेवर अ, येऊन पंचनामे केले व आम्हाला मदत देण्याची हमी दिली आणि अ, त्यांचं सहकार्य आम्हाला खूप मिळालं.
आपण बघितलं असेल की पाचोरा असो, जामनेर असो, एरंडोल असो या तालुक्यांमध्ये अतिवृष्टीमुळे प्रचंड नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांचं, व्यापारी वर्गाचं व व्यावसायिकांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. मुख्यमंत्री यांची आज त्यांनी भेट घेतलेली आहे त्या लोकांनी आणि मुख्यमंत्र्यांनी देखील मदतीचं आश्वासन दिलेलं आहे. स्थानिक प्रशासनाकडून त्यांना मदतीचं आश्वासन देण्यात आलेलं आहे आणि येणाऱ्या काही काळामध्ये किंवा काही दिवसांमध्ये मुख्यमंत्री या संदर्भात घोषणा करतील अशी आपल्याला अपेक्षा आहे. कॅमेरामॅन वसीम खानसह चेतन वाणी, Maha Police News, जळगाव.